मिरजेत गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान व प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरज या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी व रिंगण सोहळ्याचे आयोजन दिंडी सोहळा महात्मा पुतळा सिव्हिल हॉस्पिटल चौक मिरज येथून शिवतीर्थ मिरज या ठिकाणी संपन्न झाला शिवतीर्थावर रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते या निमित्ताने शिवतीर्थावर भक्ती आणि शक्तीचा अनोखा संगम पाहायला मिळाला सदर कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष श्री मोहन वनखंडे संस्थेच्या सचिव सौ अनिता वनखंडे संस्थेचे उपाध्यक्ष सागरदादा वनखंडे सहपरिवार उपस्थित होता या कार्यक्रमासाठी शाळेचे समन्वयक संतोष जाधव ज्ञान ज्ञानप्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका सविता पाटील प्री प्रायमरीच्या मुख्याध्यापिका स्वप्नाली मेंढे प्रज्ञाप्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका कविता सातपुते प्रबोधिनी माध्यमिकच्या मुख्याध्यापिका अमृता शिंदे आणि सुजाता कदम शिक्षक व शिकते कर्मचारी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली टाळ्यांच्या गजरात विठ्ठलाच्या अरणामात सर्व विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभागी होऊन भक्तिमय वातावरण तयार केले रिंगण सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभागी घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली अतिशय वातावरणात तसेच विठ्ठल गजरामध्ये आषाढी एकादशीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला आज आषाढी एकादशी निमित्त मिरज शहरामध्ये गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान प्रबोधनी आणि प्रज्ञा प्रबोधनी शाळा येथील बालगोपाळांनी दिंडीचं आयोजन केलं होतं खरंतर या दिंडीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो एक हजार एक विद्यार्थी पालक या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आज आपण रिंगण सोहळा मिरजमध्ये शिवतीर्थावरती घेतो आहे त्याला एक मोठं महत्व आहे आपण म्हणतोय की भक्ती आणि शक्तीचा संगम झाल्याशिवाय कोणतेही कार्य यशस्वी होत नाही या भक्तीचं प्रमोद शिखर असणार पांडुरंगाची आज आषाढी वारी आणि त्याचबरोबर ज्या शिवतीर्थावर आलो आहे ते या महाराष्ट्राचं न हिंदुस्थानचं आराध्य देवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आपण ही रिंगण सोहळा करून आरती करून आपण खूप मोठ्या भक्तीभावानं ही दिंडी सोहळा आपण साजरा केला आहे या दिंडी सोहळ्यामध्ये सहभाग झालेले माझ्या संत वेशातील बाल वारकरी असतील बाल विद्यार्थी असतील त्यांचा आणि बालकांचं मनापासून यांना मी त्यांचा आभार मानतोय की बालपणामध्ये जे संस्कार करायचे असतात ते संस्कार गुरुकुलच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आणि तेवढ्याच प्रमाणात आमचे सर्व पालक विद्यार्थी शिक्षक आणि हे चिंतक यामध्ये आमच्यामध्ये सहभागी होतात त्यामुळे मी पुन्हा एकदा आषाढी वारीनिमित्त या पांडुरंगाना मनोकाम अशी इच्छा व्यक्त करेन की सर्वांना सुखी समाधानी आणि आरोग्यदायी जीवन दे एवढीच या दिवशी मी पांडुरंगाच्या प्रार्थना करतो आणि आषाढी एका सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो धन्यवाद